आणि आपल्याला MUHS #परिवार ह्यांना एक सेन्स ऑफ ओनरशिप, बिलॉंगिंग आणि गर्व वाटू लागला आणि त्याच्यातच आपण प्रोसेसेस सुरू केले. पहिला टप्पा होता पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट, जिथे 77 आता पोस्ट ग्रॅज्युएट्स आता तिसरं वर्ष आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला खूप शासनाने मदत केलेली आहे. ट्रायबल एराचा प्रोजेक्ट, आपल्यासारखे रिसर्च खूप आपले प्रकल्प चालू आहेत आणि ब्लॉसमसाठी आपण उपस्थित राहून आमची खूप प्रोत्साहन केलं होतं. ह्याच पार्श्वभूमीवर आता आपण पुढचा टप्पा घ्यायचा ठरवला आणि launch of Chakra as a Section 8 company हे ठाणलं होतं. आणि हे मुख्यमंत्र्यांच्या 100 डे विजन प्रोग्रॅममध्ये आपल्याला खूप काही करायचं होतं आणि आपण वेगाने, बुलेट स्पीडनी हे करून दाखवलं. त्याचं हे काय आहे, तर the network is envisaged in three tiers. आपल्याकडे जे आहे त्याचा कसा आपण वापर करून घ्यावा, तर त्याचं हब होईल विद्यापीठ, त्याचं नेक्स्ट टियर होईल आपले रिजनल सेंटर्स आणि final there will be multiple centers of excellence at every college. आजच सकाळी सगळे अधिष्ठाता आले होते आणि आपण प्रेझेंटेशन घेऊन पुढचा टप्पाची तयारी सुरू केलेली आहे. ह्याचे माइलस्टोन सांगायचे म्हणजे हा आपला कन्सेप्ट हा जुलै 22पासून सुरू होता, पण सापशिडीच्या खेळीसारखा तो वर खाली बराच झाला. तरी सुद्धा शासनाने आपल्याला साथ दिली आणि आपल्या मंत्री महोदयांनी फेब्रुवारी 24मध्ये ह्याची घोषणा केली होती आणि त्याचा GR 9 October 24ला आला आणि आपण कामाला लागलो आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये आपण पूर्ण त्याचं प्रतिक्रिया पूर्ण केली. आणि पाच त्याच्या आपल्या DPRमध्ये चार फेजेस होते जे 5 वर्षात, पण आपल्याला खूप आनंद होतो की आपले सगळे 5 वर्षाचे इनिशिएटिव्ह सुरू झालेले आहेत पहिल्याच वर्षात. आणि त्याच्यात faculty development academy, simulation lab, digital learning स्टुडिओमध्ये ऑलरेडी 10 मॉड्युल्स, 10,000पेक्षा जास्त विद्यार्थी पार्ट घेत आहेत. इन्क्युबेटरमध्ये दोन दोन 20 ऑलरेडी इन्क्युबेटीज आलेले आहेत आणि डिजिटल हेल्थ सेंटरचा जो कोर्स आहे तो 2000 लोकांपेक्षा, स्टुडंट्सपेक्षा जास्त विद्यापीठात करतायत, पण देशाच्या स्तरावर 1.5 लाखपेक्षा जास्त डॉक्टर्स तो करत आहेत. दिशा हा इन्क्युबेशन सेंटर MSINच्या तर्फे आपल्याला फंड मिळाला आणि ह्याच्यात आपण ऑलरेडी दोन कोहोर्ट्स सुरू करतोय आणि नेक्स्ट लॉन्च आपला होणार आहे कुंभथॉन आणि दुसरा medtech prototype at IIT Mumbai. ह्याच्यासाठी आपल्या ऐरोली कॅम्पसमध्ये तयारी झालेली आहे आणि आपण 2च महिन्यात हे आपण सुरू करणार आहोत. DHFCच्या कोर्सची बेनिफिट नड्डाजींनी स्वतः लॉन्च केला आणि ह्याच्यात 1.5 लाखपेक्षा जास्त डॉक्टर्स भाग घेत आहेत. आता आपला स्पोक्स कसे होणार ह्याची एक छायाचित्र इथे आहे. चक्र हे सेंटरमध्ये राहील, पण चार आपले Centre of Excellence for Newborn Care Mumbai, Sorry, Pune, geriatric Chhatrapati Sambhajinagar, grand मेडिकलमध्ये एपिडिमिओलॉजी अँड हेल्थ रिसर्च, कारण DMERमध्ये डेटा सेंटर होईल. That will be the future of the nation and of the state. Digital e library consortia launch झालेली आहे आणि आपलं इक्षणासारखं म्युझियम जे सगळ्या नागरिकांसाठी तयार होईल. This is how whole community will benefit. त्यामुळे आपण स्टुडंट्सचा, फॅकल्टीचा, कम्युनिटीचा, पेशंटचा हा सगळ्यांचा विचार ह्याच्यात केलेला आहे. आणि जीन हेल्थसारखे लॅब्स आपण जेव्हा सुरू करू तेव्हा पेशंट्सना, उदाहरणार्थ EGFR जे कॅन्सर लंगची 10,000 बाहेर लागतं ते आपण 500 रुपयात करून देतो आणि हे सगळ्या गव्हर्नमेंटसाठी आपण एस्कलेट करायला इच्छितो. त्यामुळे आता पुढे ॲक्शन प्लॅन आहे, 150 दिवसाचा साहेब तयार आहे आणि आज आम्ही तुमच्या हस्ते तो लॉन्च करू इच्छितो. आणखीन आपल्याला पार्टनरशिप फॉर वेलनेस कुंभ असा आमचा एक विचार आहे जो आम्ही मांडतोय शासनाकडे की नाशिकमध्ये जेव्हा कुंभ होणार आहे तर आपल्याला तिथे सगळीकडे वेलनेस कुंभच्या नावाने digital Kumbh and wellness Kumbh ह्या ह्याच्यात MUHS पूर्ण भागीदार राहील आणि ह्याच्यात पूर्ण काम करेल. School of Integrative Health of Medicine आणि आपल्याला आता CSR आणि बाकी फंड्सची गरज आहे, कारण आपल्याला म्युझियम तयार करायचं आहे, आरोग्य मनुष्य तयार करायचं आहे आणि चक्राला वेगाने फिरवायचं आहे. तर ह्याच्यावर ह्याचा पाठिंबा सगळ्यांनी आम्हाला खूप आवर्जून दिलेला आहे आणि खासकर आमच्या Department of Medical Education, Commissioner, MUHS परिवार ह्यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. आता मी मुख्यमंत्री महोदयांना सेंटर ऑफ एक्सलन्स इमारतीच्या कोनशिलेचे आपल्या शुभ हस्ते अनावरण करण्याची विनंती करते आहे.
कंपनी कायदा 2013 मधील कलम 8 अंतर्गत आरोग्य विज्ञान विद्यापीठात स्थापित करण्यात आलेल्या चक्रद्वारे राज्यातील शासकीय सर्व जे महाविद्यालय आहेत त्यांच्यामध्ये शिक्षण, संशोधन व रुग्णांवरील उपचाराकरता जागतिक दर्जाच्या संस्थांमध्ये रूपांतरित करून राज्यातील आरोग्य सेवेची गुणवत्ता सुधारण्याचे कामकाज होणार आहे. चक्रच्या या अधिकृत संकेतस्थळाचं आता उद्घाटन झालेलं आहे.
विकसित भारतासाठी आरोग्य क्षेत्रात आंतरविद्याशाखीय शिक्षण आणि संशोधनाद्वारे क्रांतिकारी आणि वेगवान आगेकूच करणारे हे चक्र आज लोकार्पण होत आहे. धन्यवाद. या चक्रसाठी, या उपक्रमासाठी शासनातर्फे 14 कोटी 80 लक्ष रुपयांचा प्रथम धनादेश या प्रसंगी दिला जाणार आहे. माननीय नामदार मुख्यमंत्री महोदयांनी चक्रचे प्रकल्प सल्लागार ब्रिगेडियर सुबोध मुळगुंद सर यांच्याकडे तो धनादेश सुपूर्द करावा अशी मी त्यांना विनंती करतो. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार या चक्रसाठी 150 दिवसांच्या कृती आराखडा पुस्तिकेचं प्रकाशन देखील या प्रसंगी केले जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते या पुस्तिकेचं प्रकाशन आता संपन्न होत आहे. धन्यवाद. राज्याचे माननीय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस साहेब आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील. आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आपल्या आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये उत्कृष्टता केंद्र सेंटर ऑफ एक्सलन्स च्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी, त्याचप्रमाणे शिक्षण मंत्री दादा भुसेजी, आमचे सहकारी मंत्री नरहरी झिरवळजी, या कार्यक्रमाकरता दृकश्राव्य माध्यमातनं उपस्थित असलेले आपले राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसन मुश्रीफजी, आपल्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर, श्री प्रवीण गेडाम, श्री राजीव निवतकर, डॉक्टर चंदनवाले, डॉक्टर निकुम, डॉक्टर <clears throat> Banga, doctor Mulkund, या ठिकाणी समोर उपस्थित असलेले आमचे सर्व सन्माननीय आमदार, सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय अतिथी, उपस्थित सर्व प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्र विज्ञान विद्यापीठामध्ये एका अतिशय चांगल्या उपक्रमाच्या भूमिपूजनाकरता मी या ठिकाणी आलो आहे. खरं म्हणजे इथे आल्यानंतर माननीय कुलगुरूंनी संपूर्ण कॅम्पसचा एक धावता फेरफटका आम्हाला त्या ठिकाणी मारायला लावला आणि मी पहिल्यांदा तर कुलगुरूंचं आणि संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुंदर पद्धतीनं हा कॅम्पस या ठिकाणी आपण तयार केलाय. आणि एखाद्या आरोग्य विज्ञान विद्यापीठात आल्यानंतर तिथल्या वातावरणानेच आपलं आरोग्य बरं व्हावं अशा प्रकारचा कॅम्पस तयार झालेला असल्यामुळे निश्चितपणे अशा प्रकारचा जो कॅम्पस तयार आपण करतो त्याला पैशांपेक्षा दृष्टी लागते. ती दृष्टी आज या ठिकाणी मला पाहायला मिळाली, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज आपल्या या विद्यापीठाला आता जवळपास 25 वर्ष झाली. वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याने बरीच प्रगती केली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज असलं पाहिजे अशा प्रकारच्या विचारातनं शासकीय 10 नवीन मेडिकल कॉलेजेस आपण गेल्या 2 वर्षात सुरू केले. सर्व प्रकारच्या ज्या चिकित्सा पद्धती आहेत त्या चिकित्सा पद्धतींचा योग्य अशा प्रकारचं शिक्षण हे महाराष्ट्रात उपलब्ध व्हावं याकरता आपल्या विद्यापीठाने अतिशय चांगलं काम हे गेल्या <clears throat> 25 वर्षामध्ये या ठिकाणी केलं आहे. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आपण सेंटर ऑफ एक्सलन्स आणि चक्र, Centre of Health Applied Knowledge and Research, आणि त्याच्यासोबत नुसतं रिसर्च नाही, research autonomy, autonomy is very important, अशा प्रकारचे चक्र या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. खरं म्हणजे आपली अपेक्षाच ही आहे की आपल्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, आपली जी विद्यापीठं आहेत, या विद्यापीठांनी संशोधन करावं, या विद्यापीठांनी नवाचार आणावा, या विद्यापीठांनी वेगवेगळे जे विषय आहेत त्या विषयांचं केंद्र म्हणून या ठिकाणी काम करावं. विद्यापीठं ही केवळ शिक्षण संस्था आणि शिक्षणाचा अभ्यासक्रम या दोन गोष्टी नियोजित करण्यापुरतं मर्यादित राहिल्या तर त्या विद्यापीठांचा कधी विकास होऊ शकत नाही. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, पण जगातली जी उत्तम विद्यापीठं आहेत ती सेंटर ऑफ एक्सलन्स आहेत, ती सेंटर्स ऑफ इन्क्युबेशन आहेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संशोधन होताना आपल्याला पाहायला मिळतं, स्टार्टअप्स तयार होताना आपल्याला पाहायला मिळतात. किंबहुना त्या त्या देशामध्ये ते ते क्षेत्र गाईड करणारी ती विद्यापीठं आहेत हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच जेव्हा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी नवी शिक्षा नीती तयार केली आणि त्यानंतर शिक्षणाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आपण बदललेला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आता आपली विद्यापीठं ही देखील वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी करतात. आणि पूर्वी खरं म्हणजे आपण देत असलेलं शिक्षण आणि समाजाची किंवा जॉब मार्केटची आवश्यकता याच्यामध्ये एक फार मोठा संबंध विच्छेद आपल्याला पाहायला मिळायचा, पण आज मात्र तशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. विविध क्षेत्रातलं शिक्षण जे जे विद्यापीठं देत आहेत ते ते त्या त्या वेळची समाजाची आवश्यकता काय आहे, देशाची आवश्यकता काय आहे किंवा जॉब मार्केटची आवश्यकता काय आहे अशाचा विचार करून आता आपल्याकडे हे सगळे शिक्षा पद्धती आपण विकसित केली आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की चक्रसारखं एक मॉडेल या ठिकाणी जे तयार करण्यात आलेलं आहे आणि सेंटर ऑफ एक्सलन्सच्या माध्यमातनं हब अँड स्पोक अशा प्रकारची ही जी पद्धती तयार करण्यात आली आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे. शेवटी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संस्था आहेत, या संस्थांमध्ये काही ना काही उत्कृष्टता आपल्याला तयार करता आली पाहिजे. या दृष्टीनं हब अँड स्पोकचं मॉडेल अतिशय चांगलं आहे. मला आठवतं की मागच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्र विज्ञान विद्यापीठाने नागपूरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटसोबत एक ट्रायबल हेल्थवर अतिशय सुंदर कार्यक्रम केला होता आणि डॉक्टर चौधरी या ठिकाणी आहेत, आता त्यांनी मला त्याचं एक मेमेंटोही दिला. पण मला असं वाटतं की अशा प्रकारच्या नवनवीन क्षेत्रांमध्ये काम करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी बघितलं तर हे जे काही आपण हब अँड स्पोक मॉडेलमध्ये काम करतोय, त्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये ट्रायबल हेल्थ आहे, त्याच्यामध्ये जेरिएट्रिक केअर आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ज्या गोष्टी आपल्याला आज आवश्यक आहे, जेनेटिक स्टडी आहे, म्हणजे ज्या गोष्टी सामान्य माणसाला उपलब्ध होत नाहीत त्या आपल्या मेडिकल कॉलेजेसमध्ये त्याची सुरुवात करून त्याच्या माध्यमातून त्याचं एक्सपर्टीज देखील तयार करायचं आणि सामान्य माणसाकरता त्याची उपलब्धता करून द्यायची, अशा प्रकारची ही जी काही व्यवस्था उभी राहिली आहे ही अत्यंत चांगली आहे. आणि यात ऑटोनॉमी असली पाहिजे याकरता सेक्शन 8 कंपनी तयार करण्यात आलेली आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं काम आपण करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की जगातली जी विद्यापीठं आहेत ती हळूहळू स्वयंपूर्ण तर होतातच, पण त्या विद्यापीठांकडे इतकं मोठं कॉर्पस तयार होतं की कुठल्याही सरकारवरती अवलंबून नसतात. हळूहळू तीच परिस्थिती आपल्याकडे देखील येऊ शकते, ती येणार आहे. आणि मला असं वाटतं की अशी परिस्थिती जर आणायची असेल तर अशा प्रकारचे जे काही सेक्शन 8 कंपनीज आहेत किंवा अशा प्रकारचे जे प्रयोग आहेत, हे प्रयोग अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण यातनं आपण जे काही देशाला समाजाला आवश्यक आहे त्याच्याशी आपण जुडतो आणि त्याला केटर करण्याचं काम आपण करतो. आज आपण बघितलं असेल तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी आलेली आहे, टेक स्टार्टअप्स मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि या क्षेत्राला एक प्रकारे पूर्णपणे बदलण्याचं काम या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातनं, या स्टार्टअपच्या माध्यमातनं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग अशा प्रकारची टेक्नॉलॉजी ही आपल्याकडे का इन्क्युबेट होऊ नये, अशा प्रकारचा विचार ठेवून हे सेंटर ऑफ एक्सलन्स तयार झालेलं आहे. कारण जेवढं ज्ञान हे आपल्या शासकीय संस्थांकडे असतं, आज आपण पाहतो आपल्याकडे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देखील आहेत, खाजगी देखील आहेत. कदाचित खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे शासकीयपेक्षा खूप चांगलं आहे, कारण अनेक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय खूप जुने आहेत. पण जे एक्सपोजर आपल्या विद्यार्थ्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मिळतं ते कदाचित खाजगीमध्ये मिळतच असं नाही. आता तर आम्ही इथे आल्यानंतर आम्ही बघितलं की आता आपण त्याच्या पुढे गेलेलो आहोत. आता सगळं सिम्युलेशन पद्धतीनं आपल्याला शिकवायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे केसेस नसल्या तरी देखील आपल्याला त्या त्या पद्धतीचे जे काही ऑपरेशन्स असतील, प्रोसिजर्स असतील, इंटरव्हेन्शन्स असतील, या आता टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण सिम्युलेशन पद्धतीनं शिकवू शकतो. AR VRचा वापर करून आपण त्या ठिकाणी आम्ही बघितलं की व्हर्च्युअल रियालिटीचा, ऑगमेंटेड रियालिटीचा वापर करून देखील आपल्याला ते शिकवता येतं आणि सुदूर भागामध्ये देखील ते शिकवण्याची व्यवस्था ही आपण उभी केलेली आहे. मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीची ही व्यवस्था आपण या ठिकाणी उभी केली आहे. महाराष्ट्रामध्ये आपला प्रयत्न आहे की पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये आपली जी हेल्थकेअरची सिस्टीम आहे ही आपल्याला पूर्णपणे रिव्हॅम्प करायची आहे. आज आपण पाहतो की विशेषतः प्राथमिक आरोग्य याच्यावर जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण काम केलं पाहिजे, कदाचित ते न केल्यामुळे आपल्या टर्शरी संस्थांवर प्राथमिक आरोग्याच्या गोष्टीची डिलिव्हरी करण्याची वेळ येते. आणि म्हणून पहिल्यांदा प्रायमरी आणि सेकंडरी हेल्थ हे आपल्याला कसं स्ट्रेंथन करता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्याही ठिकाणी अल्टिमेटली या सगळ्या आपल्या ज्या टर्शरी संस्था आहेत या हब अँड स्पोकच्या मॉडेलमध्येच त्यांनी काम केलं पाहिजे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात आपल्याला सर्वांपर्यंत आरोग्य पोचवता आलं पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि एक टार्गेट मी आपल्या वैद्यकीय शिक्षण आणि हेल्थ या दोन्ही विभागांना दिलेलं आहे. आज आपल्याकडे आपण युनिव्हर्सल इन्शुरन्स सिस्टीमवर किंवा ॲश्युरन्स सिस्टीमवर गेलो आहोत. आपल्या संपूर्ण 13 कोटी महाराष्ट्रातल्या लोकसंख्येला 5 लाखापर्यंत आपण महात्मा फुले जीवनदायी योजनेत त्या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. मी आता टार्गेट असं दिलं आहे की आपल्या संस्था प्रायमरीपासून टर्शरीपर्यंत इतक्या बळकट करायच्या की किमान यातल्या 50% प्रोसिजर्स या आपल्या संस्थांमध्येच झाल्या पाहिजेत. जो पैसा आपण आज बाहेर देतो तो आपल्या संस्थांनाच मिळाला पाहिजे आणि त्यातनं आपल्या व्यवस्था अधिक बळकट झाल्या पाहिजे. अशा प्रकारची पुढच्या 3 वर्षातलं टार्गेट हे या ठिकाणी मी या दोन्ही विभागांना दिलेलं आहे. आणि त्याकरता मग इन्फ्रास्ट्रक्चर गॅप्स ज्या आहेत त्या गॅप्स भरून काढण्याच्या दृष्टीनं वेगवेगळ्या योजना देखील आपण तयार केल्या आहेत. मला अतिशय आनंद आहे की डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी या ठिकाणी सांगितलं की कुंभेथॉनची तयारी करायची आहे, कुंभची तयारी करायची आहे. आज आम्ही कुंभाच्या तारखा, पर्वणीच्या ज्या तारखा आहेत त्या तारखा आत्ता घोषित करूनच या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आता टार्गेटच्या तारखा काय आहेत या आपल्याला मिळालेल्या आहेत. डिजिटल कुंभ तर करायचाच आहे, पण त्यासोबत आरोग्यदायी कुंभ देखील आपल्याला करायचा आहे. आणि नाशिकमध्ये आरोग्य विज्ञान विद्यापीठ महाराष्ट्राचं असल्यामुळे मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे आणि मला विश्वास आहे की त्याकरता निश्चितपणे तुम्ही प्लॅन कराल. अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यापीठाचं कार्य चाललेलं आहे आणि विद्यापीठाच्या सगळ्याच कामांमध्ये मला सैनिकी शिस्त दिसते आहे, ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. या शिस्तीमुळे कदाचित मला असं वाटतं की विद्यापीठाची प्रगती अत्यंत चांगल्या प्रकारे चाललेली आहे आणि म्हणून मी आज या सेंटर ऑफ एक्सलन्सला आणि चक्रला खूप मनापासून शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे आपलं कार्य पुढे चालू ठेवावं. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी स्वतः आणि आपले वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि मंचावरचे सगळे मंत्री जिथे आपल्याला आवश्यकता असेल तिथे आपल्या पाठीशी आम्ही पूर्ण शक्तीनिशी उभं राहू, एवढंच आपल्याला आश्वासित करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं धन्यवाद देऊयात. विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर राजेंद्र बंगाळ सर यांना विनंती आहे की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
आजचा दिवस म्हणजेच चक्र कार्यक्रमाचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभ ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदी व अभिमानाची गोष्ट आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीसजी, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार. जलसंपदा, विदर्भ तापी व कोकण खोरे विकास महामंडळ आपत्ती व्यवस्थापन खात्याचे माननीय मंत्री नामदार श्री गिरीशजी महाजन साहेब, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार. शालेय शिक्षण विभागाचे माननीय मंत्री श्री दादाजी भुसे साहेब, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार. अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य खात्याचे माननीय मंत्री नामदार श्री नरहरी झिरवळ साहेब, आपण देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले <clears throat> आभार. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार. वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाचे माननीय आयुक्त श्री राजीव निवतकर, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार. या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले माननीय आमदार, माननीय नामदार खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माननीय आमदार श्री दिलीप बोरसे साहेब, श्री नितीन पवार साहेब, श्री दिलीप बनकर साहेब, श्री मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक साहेब, doctor Rahul Aher sir, doctor Dhikle sir, सीमाताई हिरे मॅडम, ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आपले सर्वांचे आभार. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या माननीय कुलगुरू, प्रतिकुलगुरू या कार्यक्रमासाठी सातत्याने मार्गदर्शन केल्याबद्दल यांचे देखील आभार. नाशिकचे जिल्हाधिकारी डॉक्टर जलज शर्मा सर, पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्ता कराळे साहेब, महानगरपालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री, जिल्हा परिषदेचे CEO Shrimati Ashima Mittal यांचे आभार. विविध वृत्तवाहिन्या, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित झाले आहे, त्यांचे देखील आभार. या कार्यक्रमासाठी विविध समित्यांचे अध्यक्ष, सचिव व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो की आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाला विशेष स्वरूप प्राप्त झाले. धन्यवाद.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे माननीय प्रतिकुलपती श्री हसन मुश्रीफ साहेब देखील या कार्यक्रमास ऑनलाईन उपस्थित होते. त्यांचे विद्यापीठ परिवारातर्फे मनपूर्वक आभार. आपण या कार्यक्रमाचा समारोप.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात.